Arogya Jagruti.
आवर्जून सर्वांनी सूचनेकडे लक्ष द्या. आदरणीय दादासाहेब सखारामजी पोळ साहेब यांचं सर्वांकडून प्रथमतः शब्द हार्दिक हार्दिक स्वागत करीतो. आपण या ठिकाणी स्पर्धाही घेत आहोत. समोर समोर सावकाश. जो विद्यार्थी आला त्याचा चव्हाण मॅडम यांचे.
ठीक है, यहाँ छवि है.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मंगेश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि तसेच दिव्यांगांसाठी पुष्पा शिक्षण अधिकारी मॅडम या ठिकाणी त्यांच्या प्रवेश पुष्पहार अर्पण करीत आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण मॅडम, उपशिक्षक तांदळे मॅडम, लायन्स क्लबच्या पदाधिकारी रीता मॅडम, नीतू शिंदे मॅडम. टाळ्या वाजवून जोरदार या ठिकाणी स्वागत करायचं आपण सर्वांचं. Shinde madam, Rita madam, Lions क्लबचे पदाधिकारी यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन.
समोर समोर समोर.
तसेच
आज खरं म्हणजे या स्पर्धा बघितल्यानंतर माझं टेन्शन फ्री झाले, कारण जो आनंद मला आज मिळाला आहे तो कधीच मला मिळाला नसता. आज खरं म्हणजे आज दोन आमच्या मिटिंग्स होत्या माननीय सीईओ साहेबांबरोबर, परंतु माझ्या डेप्टी ईओ मॅडम म्हणे की मॅडम, आपल्याला जायचंच आहे, आज आपल्याला त्या क्रीडा स्पर्धा आहे. जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा मला वाटलं नाही की ह्या विद्यार्थ्यांमध्ये पण ह्यांची जी मी बघितली, ह्यांच्यामध्ये असणारी will power, salute to them. खरंच असे जर विद्यार्थी असतील, भविष्य आपल्या देशाचं भविष्य हे नक्की उज्ज्वल आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांना आणि ह्यांना शिकवणारे जे पालक आहेत किंवा त्यांना सहकार्य करणारे आमचा जो शिक्षक वृंद आहे, यांनी केलेली मेहनत आज मला या ठिकाणी दिसते आहे. खरंच जर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जर असं काम प्रत्येक शिक्षकाने केलं आणि हे जे स्पेशल विद्यार्थी आहेत, स्पेशल विद्यार्थ्यासाठी कालपासून मला बोलवणं होतं, वाटलं नव्हतं की इतका उत्साह असेल, पण खरंच हे विद्यार्थी बघितल्यानंतर आज मी खूप आनंदित झाले की ह्या मुलांमधली ही ऊर्जा जी आहे, या ऊर्जेला देवाने आणखीन अशीच साथ देवो आणि एक यशस्वी असं यांचं काम काही ना काही कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात हे पुढे यावं, हीच मी सदिच्छा व्यक्त करते. Thank you.
Kanifnath शिक्षण संस्था अध्यक्ष मॅडम आणि इथे उपस्थित सगळे मान्यवरांना माझा नमस्कार. मी नीतू भट शिंदे, लायन्स क्लब ऑफ एंजल्सची अध्यक्ष, या माझ्या रीटा पुरवार आमच्या सेक्रेटरी आणि राखी पांडे आमच्या ट्रेजरर मॅडम. इथे येऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे. असलं एवढं उत्साह आणि एवढं मेहनत, एवढी तयारी बघून आम्हाला याच्या पहिले असलं कधी आम्ही काही अनुभवलेलं नव्हतं, तर आम्हाला खूप आनंद झाला आहे. आणि पहिल्यांदा इथे मी जरी येत असेल तरी आमचा जो क्लब एंजल्स आहे तो कानिफनाथ संस्थेसोबत खूप जुना जोडलेला आहे. आणि या वर्षी आम्ही इथे मुलांना खूप आजचं जेवण एक आमच्यातर्फे एक छोटंसं एक काय म्हणणार प्रोत्साहन म्हणून त्यांनी जी मेहनत केलेली आहे, त्यांनी जे हे सेलिब्रेशन ठेवलेले आहे त्याच्यासाठी. आणि एक आम्ही अजून एक परमनंट प्रोजेक्ट आज इथे करतोय त्यांच्यासोबत, त्यांना एक स्पोर्ट्सचा असा एक झोका आम्हाला त्यांना द्यायचा आहे.
आणि सरांची एक अशी मागणी होती का सोलार सिस्टम त्यांच्या मुलांना, इथे जे वसतिगृहाचे मुलं आहेत त्यांना गरम पाण्याची सुविधा करावी, तर ते आम्ही आमच्या एंजल्स क्लबतर्फे त्यांना देऊ इच्छू आहोत. आणि खूप खूप धन्यवाद आम्हाला इथे बोलवण्याबद्दल आणि हे आम्हाला एक संधी दिल्याबद्दल का इथे या अशा प्रोत्साहित मुलांसोबत आणि शिक्षकांसोबत. मी खूप खूप सगळ्यांचा आभार मानते, खूप सगळ्यांना बधाई देते का एवढा सुंदर कार्यक्रम केल्याबद्दल.
आपण तर सोशल काम करत राहत, दुसऱ्या समाजसेविकांना काय संदेश देणार?
मी हे संदेश देणार का कोणाला कुठल्या बाळाला काही वस्तू देऊन किंवा ते ते त्यांच्या कामी येणार नाही आहे. त्यांच्यासाठी काही परमनंट असलं काही जे त्यांना पुढे येण्यासाठी, त्यांच्या एज्युकेशनसाठी त्यांना मदत करेल, असे काही परमनंट एक मदत म्हणून म्हणा किंवा त्यांना सगळ्यात जास्त त्यांचं वेळ देऊन त्यांना आणि पुढचं फ्युचर क्रिएट करण्यासाठी काही अशी मदत करता येईल कुठल्याही संस्थेला, तर मी अशी एक प्रत्येकाला विनंती करेल का असलं काही नक्की येऊन पुढे करा.
आपण या ठिकाणी जो क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, हे चैतन्य कानिफनाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी, चैतन्य कानिफनाथ निवासी अपंग विद्यालय नारेगाव, निवासी मतिमंद विद्यालय गांधेली आणि जिल्हा समग्र शिक्षा केंद्र प्राथमिक शाळा पिसादेवी, जिल्हा जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी साजऱ्या करण्यात आल्या. त्यामध्ये सर्व शाळांनी भाग घेतला. या ठिकाणी इंदिरा निवासी मूकबधीर विद्यालय, सोपानराव पाटील मूकबधीर विद्यालय, म म नवजीवन मतिमंद विद्यालय आणि या ठिकाणी सर्व शाळा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचंही मी मी या संस्थेचा अध्यक्ष या नात्याने या सर्वांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये सर्व संस्थांना असं जाहीर आवाहन करेल का येणाऱ्या काळामध्ये आपण फेब्रुवारीमध्ये फार मोठी क्रीडा स्पर्धा घेणार आहेत, त्यामध्ये सर्व दिव्यांगांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा ही असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है, हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।